कोयना धरण पाणीसाठ्यात वाढ, आजपासून विसर्ग.
Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात रविवारी रात्रीपासून पावसाचा जोर ओसरला आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाई पात्राबाहेर पडली आहे. सोमवारी दुपारी एक पासून आमणापूर येथे पाणी पातळीत सुमारे तीन फुटांची घट झाली आहे. तर आमणापूर स्मशानभूमी अजूनही पाण्याखाली आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी गेल्या काल सायंकाळी एकतीस पॉईंट दोन वरून सायंकाळी अठ्ठावीस पॉईंट चार फुटांवर आली आहे. नागठाणे येथील बंधारा सोमवारी पहाटे दोन वाजल्यापासून पाण्याखाली आहे. यामुळे बंधाऱ्यावरील वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाण्याचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. पाणी ओसरत असल्याने बंधाऱ्यावर सुमारे दीड फूट पाणी असून आज दुपारपर्यंत खुला होण्याची शक्यता आहे. औदुंबर येथील दत्त मंदिराच्या सभामंडपातील पाणी ओसरले आहे. तर बुर्ली, आमणापूर, धनगाव, भिलवडी परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरले आहे. सोमवारी दुपारनंतर आज सकाळी आठपर्यंत आमणापूर येथील पाणी पातळीत तीन फुटांची घट पाहायला मिळाली. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. गुरुवारपासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. आज दिवसभरात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार बॅटिंग केली. गेल्या चोवीस तासात महाबळेश्वर येथे एकशे चाळीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. आतापर्यंत महाबळेश्वरला दोन हजार सहाशे चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर नवजाला गेले चोवीस तासात एकशे पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला. तर यावर्षी आतापर्यंत नवजाला सर्वाधिक तीन हजार दोनशे अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला गेले चोवीस तासात एकशे त्रेसष्ट आणि आतापर्यंत दोन हजार सातशे बत्तीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर कोयना धरणात आवक सत्तेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक्स वेगाने पाणी येत होते. तर धरणातून विसर्ग पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा चौसष्ट पॉईंट पंचावन्न टीएमसी म्हणजेच एकसष्ट पॉईंट तेहतीस टक्क्यांवर पोहोचला आहे. आवक वाढल्याने आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजता कोयना धरणाच्या पायथ्या विद्युतगृहाचे एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात येणार आहे. यामुळे प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. सध्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. रविवारी दुपारी दोन वाजल्यापासून अलमट्टी धरणाचा विसर्ग एक लाख पन्नास हजार क्युसेक पर्यंत वाढवला असून तो दोन लाख क्युसेक पर्यंत वाढवण्याची मागणी आहे.